ब्रेकनंतर आणखी एका हटके लग्नाची गोष्ट. आपलं लग्न हटके झालं पाहिजे यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. असाच एक हटके सामूहिक लग्न सोहळा वॉटर कप स्पर्धेच्या निमित्ताने वाशिम जिल्ह्यातील काकड शिवणी या ठिकाणी पार पडलेला आहे. सोहळा कार्यालयात नाही तर शेताच्या बांधावरती पार पडलाय.
नवऱ्याच्या हाती कटारऐवजी कुदळ आणि बायकोच्या हाती घमेलं, हे आतापर्यंतचं सर्वात भारी लग्न असेल. वाशिम जिल्ह्यातल्या काकडशिवणी गावानं वॉटर कपमध्ये भाग घेतला आणि दुष्काळाला हरवायचं ठरवलं. पण दुष्काळासोबतच्या लढाईत लग्नामुळे खंड पडू नये म्हणून या गावानं 4 जोडप्यांचं लग्न लावलं, ते थेट श्रमदान सुरू असलेल्या बांधावर. उत्साह इतका की जाखड गावातली घोषणा इथंही दुमदुमली.
आम्ही श्रमदान करून गाव पाणीदार करायचं आहे आम्हाला. आणि जे बा आम्ही सामूहिक विवाह केला तेवढा जे व्यतिरिक्त खर्च येत होता ते आम्ही या पाणी फाउंडेशनला दिलेला आहे.
आमचं गाव काकडशिवनी हे कितीक वर्षापासून तरी पाणी टंचाईचं गाव आहे. आम्हाला 4 उन्हाळ्यातून किलोभर 1 किलोमीटरहून पाणी दुरून आणावं लागतं, म्हणून आम्हाला आमचं गाव पाणीदार करायचं आहे. म्हणून आम्ही हे वॉटर स्पर्धा कपमधून आम्ही श्रमदान करत आहोत.
आता यजमानांचा उत्साह बघून पाहुणे पण रंगात आले. त्यांनी खोरं हातात घेतलं आणि बघता बघता नकारात्मकतेच्या गाळासोबत धरणातला गाळही दूर झाला.
या ठिकाणी लग्नासोबत आलेल्या वऱ्हाडानं सुद्धा श्रमदान या ठिकाणी केलेलं आहे आणि सकाळपासून जवळजवळ 500 ते 600 लोक या ठिकाणी श्रमदान करताय. श्रमदानाच्या माध्यमातून या ठिकाणी CCT आणि एका बांधावर एका धरणातला गाळ या ठिकाणी काढलेला आहे.
जशी हळद व्हावी तशी माणसं धुळीत माखली आणि मगच डोक्यावर अक्षता पडल्या. बांधावरच असलेल्या मांडवात शुभमंगल झालं आणि त्यानंतर सुरू झाला जल्लोष. दुष्काळ मुक्तीच्या दिशेनं भक्कम पाऊल टाकल्याचा जल्लोष. प्रणय निर्माण, ABP MAJHA, Kakadshivani, Washim.
तर बांधावरून थेट बोहल्यावर हे चढलेले आहेत, एक नवा आदर्श घालून देत आहेत. एक छोटासा ब्रेक घेऊयात, पाहत रहा महाराष्ट्र देशा.